शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत एक असं खत ज्यामुळे आपल्या पिकांच्या मुळांचा विकास होतो, आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर ते खत आहे एन पी के चोवीस चोवीस. तर याच खताला नायट्रोफॉस्फेट खत असेही म्हणतात. आज आपण एन पी के चोवीस चोवीस खताची संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या खतामध्ये कोणते घटक आहेत ते आपण जाणून घेऊया. तर या खतामध्ये चोवीस टक्के नायट्रोजन आहे, चोवीस टक्के फॉस्फरस आहे आणि या खतामध्ये आपल्याला पोटॅश मिळत नाही. या खतामध्ये जो चोवीस टक्के नायट्रोजन आहे तो नायट्रेट आणि अमोनियम स्वरूपात असतो, म्हणजेच आपल्या पिकांना झपाट्याने आणि दीर्घकाळ टिकणारा नायट्रोजन उपलब्ध होतो. या खतामधला फॉस्फरस शंभर टक्के पाण्यात विरघळणारा असतो. आता हे खत आपल्या पिकाला कशी मदत करतं ते जाणून घेऊया. तर नायट्रोजनमुळे पिकांची वाढ जोमाने होते, पाने गडद हिरवी राहतात. फॉस्फरसमुळे मुळांचा विकास चांगला होतो, फुलांची आणि बियांची वाढ होते. हा फॉस्फरस शंभर टक्के पाण्यात विरघळतो, त्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत लवकर पोहोचतो. चोवीस चोवीस खताची काही वैशिष्ट्ये आहेत ते आपण जाणून घेऊया. हे खत शुद्ध स्वरूपात असल्यामुळे इतर खतांबरोबर मिसळणं सोपं आहे. जलधारणा शक्ती वाढते, म्हणजेच कोरड्या हवामानात सुद्धा हे खत उपयोगी आहे. जमीन जर ॲसिडिक स्वरूपात असेल तर त्या जमिनीचा पी एच सुधारण्याचं काम हे खत करतं. जमिनीत फॉस्फरस लॉक होण्याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे या जमी या खतातला जो फॉस्फरस आहे तो जमिनीत लवकर लॉक होत नाही. या खताचा वापर केल्यानंतर शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होतो ते जाणून घेऊया. आपली जी पिके आहेत ते जोमाने वाढतात, आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते, उत्पादन दर्जा सुधारतो, फुलोरा आणि बियाण्यांची संख्या जास्त मिळते आणि सर्वात महत्त्वाचं पीक दीर्घकाळ हरित राहतं, म्हणजे फोटोसिंथेसिस योग्य होतं. या खताचा वापर आपल्याला कोणत्या पिकांवरती करायचा आहे ते जाणून घेऊया. तर ऊस, कापूस, भात, मका, डाळी, तेलबिया, फळपिके या या पिकांमध्ये आपण एन पी के चोवीस चोवीस खताचा वापर करू शकतो. एन पी के चोवीस चोवीस खत वापरण्याची योग्य वेळ कोणती ते थोडक्यात जाणून घेऊया. तर लागवडीच्या वेळी किंवा सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला एन पी के चोवीस चोवीसचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपण बेसल डोसमध्ये सुद्धा या खताचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.